बाई गंगारामच्या वावरात मस्त भेंड्या आल्या. भाजीला भेंड्या नाही, यांच्याच वावरातून घेते आता भेंड्या. कोण नाही ना पण इथं. हे गंगाराम आला ना लय बेकार काम होईन. त्याची बायको तर एक नंबरची खट्याळ बाई आहे. मस्त ताजे ताजे भेंड्या आहेत राव. हम्म. यार आता आत्ताशी भेंड्या येऊ राहिल्या, मी उगाच घुसले रानामध्ये. मग काय नाही अहो मग याच्या रानातून तर तिकडं मिरच्या दिसतंय, मिरच्याच नेते नाही तर मिरच्या आणि गवारची झाडं दिसू राहिले मला तिकडं. भेंड्या नाही तर गवार नाही तर मिरच्या, जाऊ दे.
कोण बाई दिसते इथं? खुशाल माझ्या शेतात आली. भेंडी तोडली का काय माझी? अय बाई, अय अय बाई, हिला ऐका येत नाही का काय? अय बाई, लपती वाटतं तिथं. हिच्याकडे बघितलंच पाहिजे मला. माझ्या खुशाल शेतात आली. हय हय, काय
काय हो गंगाराम?
काय गंगाराम
अहो काय नाही, किती भारी झाड आहे पहा ना. मी आले होते अहो बघायला. काय म्हणता?
बघायला आली होती?
हा लय मस्त आहे अहो. कधी लावले हे?
तिथं काय तोडून बिडून ठेवले नाही ना?
नाही नाही काहीच नाही तोडले. इकडं काय करताय?
हे माझं रान आहे.
अरे हा तुमचंच रान आहे नाही का? मीच चुकले अहो. म्हटलं एवढे मस्त भेंड्या ते मिरच्या हे गवार लावलेले मस्त लाव. कधी लावले तुम्ही हे?
मिरच्या तोडल्या बिडल्या नाही ना?
अहो काहीच नाही तोडले दादा मी. काय गंगाराम तुम्ही पण, मी का चोर दिसते काय तुम्हाला?
नाही नाही, कधीच माझ्या शेतात नव्हती तू, आज कशी काय आली?
बघा बरं कधीच आले नाही ना मी. आज ना सहज इकडून चालले होते आमच्या वावरात, म्हणलं लय भारी दिसत होता अहो, हिरवगार पण किती मस्त झाडं आलेत बघा ना. कोणतं खत टाकी त्या?
हा मग खत तर टाकायला लागतं ना, पेरतानाच पहिले शेणखत टाकतो मी.
खत टाकलं काय याला? हा ना कोण? हा का?
नाही इथं कशी काय तू आलीस पण?
अहो मी वावरात चालले आमच्या.
तरी मला दोन चार दिवस झाला विचार पडलाय, दिवसा इथं भेंड्या मला दिसतात आणि रात्रीच्याच गायब होत्यात.
काय खरं का?
हा
कोण येतं बरं?
कोण नेतं म्हणजे आज मला तुम्हीच दिसलाय शेतात,
ओ भाऊ मी आजच आले.
म्हणून मी संध्याकाळच्या टायमाला आलोय बरं का.
तुमचं काय पण, मी आजच आले इकडं. मी म्हणलं चालले होते तिकडे शेतात, लय चिखल आहे राव तुमच्या रानामध्ये. या बका नाही माणसाने.
ना आता शेतात चिखल राहणार नाही तर काय राहणार आहे?
हा ते पण बरोबर आहे तुमचं. हा ते काय म्हणत होते, कोण चोरतंय तुमचं?
कोण चोरतय?
हा
चोर गावला पाहिजे नाही ना, त्याचा पायच असा उपटून बाहेर काढला तर मलाच विचारा मग, गंगाराम म्हणतात मग मला.
अहो नाही नाही अहो मी अशी चालले होते बांधा बांधानी, मला एवढं आवडलं तुमचं शेत, मस्त भाजीपाला लावलं हो. हा
शेतात जिकडं तिकडं पायाचंच वन दिसायला लागलेत मला तर.
अहो गंगाराम मी आत्ताच आले.
आत्ता आलाय म्हणताय?
मग आत्ताच आले मी.
इथं वन आहे, तिकडे त्या मिरच्यामध्ये पण वन पडलेत पायाचे.
अहो मग मी अशी आले, इथून आले, इकडून आले का इकडून? हा इकडून आले ना, अशीच आले.
नक्की तुला माहिती आहे का तू इकडून आली का तिकडून आली?
नाही गंगाराम इकडूनच आले मी.
मग तिकडं कसं काय पायाचं वन उठल्यात?
ते मला नाही माहिती. मी आले आणि इथं इथं उभी होते, इकडं मधी.
हे मध्ये
हा काय झाडाला भेंड्या नाही, मिरच्या नाही, गवार नाही.
आलेली माणसं तर नेतात अशी.
हा आपण नाही येत बरं का कधी. मी आजच आले तुमच्या रानात. कधी मी बिन विचारता तर काही नेणारच नाही. तुम्हाला माहिती आहे ना माझा स्वभाव, मी विचारून येते काही न्यायचं असलं का.
तुला काय गरज आहे माझ्या वावरात यायची सांग?
आता काय गरज आहे म्हणजे तुम्ही भावासारखे भावाच्याच रानात आले ना, काय होतं आले नाही का नाही?
पण विचारायचं ना मला.
अहो आपले बांधाला बांध खेटलेले काय भाऊ तुम्ही विचारायचं ना.
बांधाला बांध खेटलाय मी कधी तुमच्या असं वावरात पाय टाकलाय का?
तुमची बायको तर रोज यायची तेव्हा.
माझी बायको काय खोटं बोलताय तुम्ही?
मग अहो भाऊ मी टमाटे लावले होते का ते तुमची बायकोला विचारा माझ्या वावरात काय करायची म्हणा. विचारा ना विचारा. तुमची बाय आहे, तुमची बायको तर लय खटाळ आहे तशी, सांगणार पण नाही.
अय माझ्या बायकोला नाव ठेवू नकोस.
मी काय तुमची बायको नाव नाही ठेवत आहे, पण ते माझे टमाटे रोजची एक एक दोन दोन किलो गायब व्हायचे माहिती का तुम्हाला? गायब व्हायचे तर व्हायचे, झाड सुद्धा उपटायचं.
टमाटे
मुर्दा बसवलं त्यांचं, कोणा रोग येतो काय माहिती, मी टमाटे चोरले होते.
तो कोण चोरत असेल त्याला शिव्या दे बिंदास, मला काय घेणं देणं नाही.
हा तुम्ही नाही चोरले, तुम्हाला लागणारच नाही शिवाय, आहे की नाही?
हा मग मला काय गरज पडले?
हा
माझा मला सापसारा आवडता आवडता मला नको नको होतंय.
बरोबर आहे तुमचं, तुमचं म्हणणं बरोबर आहे बरं का. पण आता आहे ना आमच्या रानाला आहे ना मी सगळीकडे ना असे वायरी जोडणार आहेत आणि तार तारीला वायरी जोडणार आहे मी आता. कसं कोणी त्या हात लावला का तिथं चिटकून बसला पाहिजे, मग मला त्या बरोबर कळून चोर कोण आहे.
म्हणजे लाईटीचा करंट देणार आहे का?
हा मरणार नाही माणूस पण झटका बसन त्याला.
मग नाही मी याला तरी चालेल. काय चांगलं आहे उलट बरं झालं सांगितलं. आता माझ्या डोक्यात टूप पिटली.
काय
मी सुद्धा आहे ना माझ्या वावराला आता तसंच करतो.
खरं काय
हा आजच करून टाकतो ते सगळं.
कशाला करता पैसा उगाच मोकार जातो अहो.
नाही नाही गेला तरी पैसा चालेल. कोण येईल ना चिटकून मेलाच पाहिजे.
हा
चारशे चाळीसचाच करंट लावतो.
चारशे चाळीस बाई माणूस राहीन का हो?
हा मला काय फरक पडतोय मेला तरी?
म्हणजे तुम्ही काय काय इथं काय माणसं मरायला टपले काय?
नाही मग माझ्या मरणावर टपू द्या काय.
मरणावर कोण टपलं बरं?
म्हणजे मी मेला म्हणजे माझ्या वावरातलं सगळं न्यायला मोकळी झाली हो.
काय दादा तुम्ही लोकांच्या मरणावर टपले तुम्ही. आले तर लोक एवढं एवढं भाजी पुरता नेतील आणि त्याच्यात काय तुमचं जात आहे एवढं?
एखाद्याने एवढं भाजीला नेलं तर मला काय नाही वाटायचं, पण प्रत्येकानं जर नेलं तर अख्खं माझं वावरच मोकळं.
मग हा अहो कोणी आलं टोपला भर थोडीच नेणार आहे, भाजी आहे ती खायसाठीच नेत माणूस, का विकायला नेताय तुमचं?
माणसांना पण अशी सवय आहे, खायापुरतं न्यायचं नाव घेतात आणि पाठीवर घेऊन जातात, उकरड्यात टाकून देतात.
हा
अशी माणसं आहेत,
पण कोण करतं बरं असं?
लय जण आहेत आपल्या गावात. काय कमी आहेत होय तेव्हा?
बाई मी तर आजच आले बरं का इथं, मला काही माहिती नाही, नाही तर घेशील माझ्यावर नाव तुम्ही, तू चालती म्हणून. मी तर आजच आले म्हणलं लय मस्त लावले तुम्ही झाडं झुडं, लय भारी भारी लावले हो.
नाही लावलंय चांगलं, मिरची भेंडी चांगली लावली मी,
हम्म पण भेंडीला थोडे आहे ना असे बुरशी लागल्यासारखं झाले अहो, त्याला औषध मारा काहीतरी.
सकाळीच मारलंय मी, कीटकनाशक मारलेलं आहे.
सकाळीच मारलंय बाई, बरं झालं मी नेले नाही तर मेले असते.
काय काय म्हणाले?
नाही नाही काही नाही काही नाही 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 अहो अहो काय नाही म्हणलं, बरं झालं मी त्याला हात नाही लावला.
नाही काय तर म्हणले तू, बरं झालं काय म्हणले.
हा
हा आणि मिरच्या मिरच्या लय भारी फुलं लागले पण हा तुमच्या.
नाही, फुलं लागलेत की त्याच्यावर पण कीटकनाशक मारलंय आणि त्या असं कीटकनाशक मारलंय महिनाभर धुवून जात नाही ती.
मस्त लागले. हा हा कोणतं मारलंय असं?
नाही, त्याचं नाव नाही सांगणार मी.
का हो दादा, विषारी नाही ना ते?
हा झालं एकदम.
झाले बाई, काय होतं?
हा नुसता हात जरी असा मिरचीला तुम्ही लावला ना आणि जर चुकून तोंडाला लागला जाग्यावर माणूस फिनिश.
हा हा नाही हा का
हा
बाई, मी लावलं होतं. नाही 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 काय नाही काय नाही, मी हातच नाही लावलं मिरच्यांना.
काय काय
अहो मी याला हात लावला फक्त. हे ते पण हे फुलं बघत होते बा, किती भारी आले, लय भारी.
हात लावू नका, सगळ्यावरच मारलंय मी.
का काय
हा
मरत बिरत काय यांनी?
मग काय, पाणी सुद्धा मागून देत नाही औषधी.
बाई दादा तुम्ही एवढे बेकार आहे मला माहित नव्हतं. हे झाडांना एवढं बेशारी मार हे मारता का कोणी औषध? सांगा बरं तुम्ही, तुम्हाला पटत का काही? हा
मग माणसाने असं चोरून नेलेलं चांगलं असतं का?
कोण येतं तुमच्या वावरात चोरायला तवा?
हा
मग मी तर आता हात लावला, तोंडाला पण हात लावला
मग आता तुमचं काय खरं नाही.
बाई. मग आता
आता तोंडाला हात लावला खरंच?
मग
अरे अरे अरे, तर पाणी पण नाही जवळ आता.
मग आता काय गवतन पुसू काय?
आता औषध मारता नाही गवता पडलं नसेल का?
मग आता काय करू मी, मरणार तर नाही ना?
नाही, तुम्ही एक काम करा आता, घरी जा आणि पहिलं साबणानं चांगलं स्वच्छ हात तोंड धुवा.
काय? हा का?
हा असं नुसतं साध्या पाण्याने धुवू नका बरं का.
हे माझं डोकं पण दुखायला लागलं आता. मी चालले बाई, मला काही झालं ना मी तुमच्या मायनावर तुमच्यावरच केस करीन बघा तुम्ही. अहो तुम्हाला लाज वाटते का अशा झाडांवर तुम्ही मरायचं औषध टाकी त्या? हा
मग तुम्हाला चोरायला यायची लाज वाटते का?
अहो मी चोरायला नाही आले.
मग डायरेक्ट येऊन हात लावताय.
अहो मग झाडांना कोणी असं हे करतं का, एवढं बेकार औषध मारतं का? फक्त मी असं हात लावला, चोरला बिरला नाही बाबा काही मी.
मग त्या त्याला किडे लागलेले आहेत म्हणून मला औषध मारणंच भाग आहे.
हा तुम्हाला मला सांगून मारायचं ना, मग मी कशाला आले असं तुमच्या वावरात?
वा वा चोराच्या उलट्या बोंबा.
तुमच्याच उलट्या बॉम्ब आहे. तुमची बायको तर आमचं पार एवढं एवढं म्हणून पार एवढं नेते तेव्हा तुम्हाला दिसत नाही का? डोळ्यात मिरची गेली होती काय तेव्हा तुमची बायको आमच्या रानात येऊन चोरायची तेव्हा?
माझी बायको नाही चोरत, तिला काय कमी नाही घरी.
अहो तुमची बायको एक नंबरची अगं बाई, तुम्हाला काय माहिती? हा काय लय बोल नको, खुशाल झाडांना औषध मारले माणसानं काय खावा का नाही?
हम्म अय लय बोलू नकोस माझ्या बायकोला.
तुमचा मुर्दा बसवला तुमचा, मरा तिकडच.
वा ग वा बाई, बरं झालं खोटं बोललो मी, औषध मारलंय. किती बिली म्हणजे चोरायलाच आली होती माझ्या शेतात ती. हायला विचार करतोय र मी, माझी भेंडी कोण नेतय चोरून. मिरच्या पण अर्धा कोपरा जवळ मोकळा झालाय. तिने एक आयडिया मला दिली भारी. माझ्या वावराला आहे ना तार कंपाऊंडच करतो आणि त्याला करंटच लावून देतो. कोण आलं की तिथंच चिटकून मरू दे मी आलं तरी मला काय फरक पडायचा आहे. मी पण म्हणेन कोण मला विचारलं तर मी माझ्या शेतात जनावर येतात म्हणून करंट लावला असंच बोलेन.